Republican Party of India Athawale पक्षाचे दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष रुकेश भालेराव यांच्या रुकेश युथ फाउंडेशनच्या वतीनं मुंबईतील कफग्रेड कुलाबा येथे एकूण 3,33,333 रुपयांच्या बक्षिसांची भव्य दहीहंडी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. रुकेश युथ फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच समाजातील लोकांना आर्थिक असो वा वैद्यकीय सेवा देऊन आम्ही वेळोवेळी मदत करत असतो, असे रुकेश भालेराव यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मकरंद नार्वेकर, माजी नगरसेवक, युवा उद्योजक जीत ठक्कर, कफग्रेडचे पोलीस निरीक्षक सतीश गायकवाड यांनी उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह द्विगुणित केला.
माझं नाव रुकेश भालेराव आहे. मी RPI दक्षिण मुंबई युवक जिल्हाध्यक्ष आहे आणि या कफ परेड कुलाब्यामध्ये आपण दहीहंडीची सुरुवात केलेली आहे आणि हा पहिलाच वर्ष असून असेच उपक्रम अजून आपण दरवर्षी राबवणार आहे आणि अपेक्षा आहे आता याच ठिकाणी आता 2-3 मंडळी येणार आहेत की नवथर जे विश्वविक्रम करणारे मजगाव ताडवाडी आहे ते पण नवथर इथे येऊन लावणार आहेत आणि असं चांगलं उपक्रम चालू चालू राहतील. आणि आमच्या पक्षामार्फत आणि माझी संस्था आहे रुकेश युथ फाउंडेशन मार्फत गोरगरीब जनता किंवा अजून काही इतर वैद्यकीय क्षेत्रात असू द्या, आमचे सहकार्य सुरूच आहे.
पुढेही तुमच्या मार्फत असे काय प्रोग्राम होत राहतील?
हो, होत असतं.
लोकांना कशी सेवा भेटणार आहे?
जसं काय आता आम्ही दरवर्षी दिवाळीचा एक रिपब्लिकन दीपोत्सव कार्यक्रम करतो, त्यामध्ये आम्ही गोरगरीब जनतेसाठी अन्न शिधा वाटप असतं. त्यानंतर जे अपंग विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी व्हीलचेअरचं वाटप ठेवलं जातं. असेच उपक्रम आम्ही किंवा वैद्यकीय चाचणी याचे उपक्रम आमचे चालूच असतात.
तुमच्या मार्फत आज आकर्षक बक्षीस आहे, रोख रक्कम पण आहे, त्याबद्दल काय सांगाल? कितीचं रोख रक्कम?
आम्ही या कार्यक्रमामध्ये टोटल 3,33,313 रुपये रोख रक्कम ठेवलेली आहे आणि जे व्यक्ती 9 थर लावून ही हंडी जी फोडणार आहे त्यांना 99,000 रुपये बक्षीस आहे असं आम्ही जाहीर केलेलं आहे. माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार रामदासजी आठवले साहेब आणि माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष युवकांचे प्रेरणास्थान पप्पूजी कागदे साहेब आणि आमचे मुंबई प्रदेशचे युवक अध्यक्ष सचिनभाई मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चांगल्या रीतीने सुरू आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे युवकांचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय पप्पूजी कागदे साहेब, त्याचप्रमाणे युवकांचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय सचिनभाई मोहिते साहेब यांच्या नेतृत्वात आज दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष माझे मित्र, माझे बंधू सन्माननीय रुकेश भालेराव यांनी या ठिकाणी आज अतिशय सुंदर असा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मी सुनील बोर्डे, उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष या नात्याने त्याचा उत्साह वाढवण्यासाठी आणि सर्व बाळगोपाळांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालो आहे.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.